आज देशभरामध्ये प्रभू रामचंद्रांच्या जन्माचा उत्साह बघायला मिळतोय. अर्थात जन्मोत्सव हा तिथीनुसार साजरा केला जातो. मात्र जर कुणी तुम्हाला तारखेनुसार प्रभू रामचंद्रांचा जन्मदिन कधी असा प्रश्न विचारला तर कदाचित तुमच्याकडे त्याचं उत्तर नसेल. मात्र कल्याण इथे राहणारे निवृत्त अभियंता प्रफुल्ल वामन मेंडकी यांनी हा तिढा सोडवलाय. संशोधनाद्वारे 1 जानेवारी इसवी सन पूर्व 5648 ही प्रभू रामचंद्रांची जन्मतारीख असल्याचा दावा प्रफुल्ल मेंडकी यांनी केलाय. पुणे इथल्या पुष्पक प्रकाशन संस्थेने प्रफुल्ल मेंडकी यांचं हे संशोधन रामायणाचा खगोलशास्त्रीय शोध या नावाने प्रसिद्ध केलंय. आणि या सगळ्या संदर्भात अधिक बोलण्यासाठी प्रफुल्ल मेंडकी सर स्वतः आपल्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत आपलं ABP माझामध्ये. सगळ्यात सुरुवातीला आम्हाला तुमच्याकडनं हेच जाणून घ्यायचं की 1 जानेवारी ही तारीख जी तुम्ही सांगताय तर त्या दृष्टीने तुम्ही कसं संशोधन केलं होतं आणि ही तारीख तुम्हाला नेमकी कशी सापडली?
नमस्कार. रामनवमी निमित्त सर्व प्रेक्षकांना शुभेच्छा, तसेच ABPच्या लोकांना शुभेच्छा. रामाचा जन्म 1 जानेवारी 5648 इसवी सन पूर्व चैत्र शुक्ल नवमी पुष्य नक्षत्री दुपारी 12 वाजता झाला, हे मी संशोधनाद्वारे सिद्ध केलेले आहे. तर आपण म्हणता की 1 जानेवारी ही तारीख कशी काय, तर याचे कारण असे की रामायणामध्ये खगोलशास्त्र विषयक अनेक श्लोक आहेत. तर काही लोकांनी फक्त रामजन्मावरच महत्त्व देऊन रामजन्माच्या अनेक तारखा काढलेल्या आहेत. उदाहरणार्थ दिल्लीच्या एका संस्थेने रामजन्म 10 जानेवारी 5114 इसवी सन पूर्व या दिवशी झाला असे सांगितले आहे. परंतु माझ्या मते ही तारीख चूक आहे, कारण महाभारतामध्ये असं म्हटलेलं आहे की रामजन्म हा त्रेतायुगाच्या संध्यांश काळामध्ये झालेला आहे. परंतु या गोष्टीकडे बऱ्याच लोकांनी लक्ष दिलेले नाही. भारतामध्ये फार पूर्वीपासून चतुर्युगांच्या कल्पना आहेत, म्हणजे कृतयुग, त्रेतायुग, द्वापार आणि कलियुग अशी ती 4 युगं आहेत. त्यांची प्रमाणं पण दिलेली आहेत. महाभारतामध्ये तसेच इतर पुराणांमध्ये त्या त्या युगांमध्ये कुठल्या घटना घडल्या ते सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे रामायणानंतर महाभारत झाले, तर महाभारतामध्ये व्यासांनी असं स्पष्ट सांगितलेले आहे की रामायण हे त्रेतायुगाच्या संध्यांश काळामध्ये म्हणजे इसवी सन पूर्व 5801 ते इसवी सन पूर्व 5501 या 300 वर्षाच्या काळामध्ये झालेले आहे. परंतु बहुतेक संशोधकांनी याकडे लक्ष दिलेले नाही, त्यामुळे त्यांचा काळ चुकीचा आहे.
बर.
उदाहरणार्थ 5114 हे वर्ष चक्क द्वापार युगामध्ये येतं, त्यामुळे ही तारीख चुकीची आहे. आता रामजन्म जर म्हटला तुम्ही, रामजन्माची ग्रहस्थिती जर बघितली तर तुम्ही गेल्या हजारो वर्षांमध्ये जर अभ्यास केला तर तुम्हाला अशा अनेक तारखा सापडू शकतात की ज्यामध्ये रामाचा जन्माच्या ग्रहस्थिती जुळते आणि तुम्ही असं म्हणू शकाल की त्या दिवशी रामाचा जन्म झाला.
बर.
परंतु तुम्ही त्रेतायुगाच्या संध्यांश काळामध्येच रामजन्म शोधायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की जरी तुम्ही रामजन्म शोधून काढला बरोबर एखाद्याने, तरी इतर सर्व घटना जुळतीलच असं नाही.
हो. हो.
उदाहरणार्थ ज्यांनी असं संशोधन केलं की रामजन्म 5114 या वर्षी झाला, त्यांना काही गोष्टी सिद्ध करता आलेल्या नाहीत.
बरं.
उदाहरणार्थ रावणवधापूर्वी पौर्णिमेला अमावस्येला, रावणवधाच्या पूर्वी अमावस्येला सूर्यग्रहण होतं, तर ते त्यांना दाखवता आलेलं नाही. दुसरी गोष्ट अशी की आता समजा वालीवध घेऊया, तर वालीवधाच्या वेळेला असं आहे की वालीवध झाल्यानंतर लगेच पावसाळा सुरू झाला. पावसाळा सुरू झाल्यामुळे सीतेचा शोध घेण्याचं थांबलं आणि त्यामुळे राम आणि लक्ष्मणांना गुहेमध्ये दोन दोन महिने काढावे लागले.
बरं.
त्यामुळे वालीवध हा पावसाळ्याच्या पूर्वी झालेला आहे, परंतु काही लोकांनी वालीवधाची तारीख एप्रिलमध्ये काढलेली आहे. आता प्रश्न असा पडतो की जर एप्रिलमध्ये वालीवध झाला तर उरलेल्या 2 महिन्यात त्यांनी सीतेचा शोध का नाही घेतला?
बर.
तर एप्रिल महिन्यात वालीवधाची तारीख चूक आहे. तर माझा म्हणण्याचा मुद्दा एवढाच आहे की जरी तुम्ही दुसऱ्या तारखा काढल्या तरी इतर घटना जुळणं हे 100% शक्य होणार नाही.
बर.
त्यामुळे माझा असा दावा आहे की फक्त माझी तारीख ही या संध्यांश काळामध्ये आहे आणि ती तारीख म्हणजे 1 जानेवारी 5648.
हो.
तर 1 जानेवारी तारीख ही ग्रेगरियन तारीख आहे, कारण संगणकामध्ये दोन प्रकार असतात, ज्युलियन आणि ग्रेगरियन.
बरं.
तर काही संगणक ज्युलियनवर चालतात, तर काही संगणक ग्रेगरियनवर चालतात.
हो.
तर त्या तारखांचं कन्व्हर्शन करता येतं. उदाहरणार्थ रामायण काळी ज्युलियन तारीख काढायची असेल तर त्यात 44 मिळवावे लागते. 44 दिवस मिळवले तर ती जुलियन तारीख येईल.
बर.
पण माझ्या सर्व तारखा ग्रेगोरियनमध्ये आहेत.
हं, हं, हं.
ते ग्रेगोरियन घेण्याचं मुख्य कारण असं आहे की ग्रेगोरियन वर्ष हे संपातिक वर्षावर अवलंबून आहे.
बरं. हं, हं.
संपातिक वर्ष म्हणजे ऋतूंवरती अवलंबून आहे.
बर. हं, हं.
त्यामुळे जर ग्रेगोरियन तारखा काढल्या तर त्यावेळची ग्रहस्थिती आपल्याला कळते, पण त्याचबरोबर ऋतू कसे होते ते पण आपल्याला कळतं.
हं. हं.
उदाहरणार्थ आजच्या 1 जानेवारीला जे हवामान असतं तसंच हवामान रामायण काळी 1 जानेवारीला होतं, हे लगेच कळू शकतं.
बर. हं. हं.
पण जर तुम्ही 44 दिवस त्यात ॲड केले आणि फेब्रुवारी महिन्याची तारीख घेतली 14 फेब्रुवारी, तर तुम्हाला कळणार नाही की 14 फेब्रुवारी त्यावेळचं 14 फेब्रुवारी जुलियन तारखेचं हवामान काय असेल ते तुम्हाला कळणार नाही.
बर, बर. हं, हं. हो, हो. हं. हो. हं.
जसं आता मी उदाहरण दिलं की पावसाळा सुरू झाला वालीवधानंतर, तर हेच जर तुम्ही जुलियनमध्ये, आता माझी तारीख इथे 5 जून तारीख, तर 5 जून रोजी वालीवध झाला आणि लगेच पावसाळा सुरू झाला, हे तुम्हाला समजू शकतं.
बर. हां. हो, हो. हो. हं. हं.
का समजू शकतं?
हं.
कारण 5 जून ही ग्रेगोरियन तारीख आहे आणि ग्रेगोरियन तारीख ही ऋतूनुसार बरोबर येते.
हं.
तर त्यानंतर लगेच पावसाळा सुरू झाला हे कोणालाही पटेल.
हं, हं.
पण 5 जूनच्या ऐवजी जर जुलै महिन्यातली एखादी तारीख दिली आणि सांगितलं की त्यानंतर पावसाळा सुरू झाला वालीवधानंतर, तर ते कोणाला पटणार नाही, कारण जुलै महिन्यामध्ये पावसाळा बराच होऊन गेलेला असतो.
हं. हो. हं, हं. हो. बर.
तर याचं कारण त्यासाठी मी ग्रेगोरियन तारखा काढलेल्या आहेत.
हं, हं, हं. बर, बर. आणखी एक प्रफुल्ल सर प्रश्न तो म्हणजे आता अनेक संदर्भ आपल्या बोलण्यामध्ये आले, घटना असतील, तारखा असतील, तर त्या अनुषंगाने मग तुम्ही कोणकोणत्या पुस्तकांचा आधार घेतलेला होता, कोणाकोणाशी तुम्हाला सल्ला मसलत करावी लागली आणि साधारण कालावधी किती लागला याला, त्याच्याबद्दल काय सांगाल?
तर आता 1 जानेवारी तारीख कशी काढली, तर त्या 300 वर्ष मला साधारण मी रिटायरमेंट नंतर जवळजवळ 10 वर्ष संशोधन करत होतो आणि मी रामायण महाभारत वाचले, त्याचप्रमाणे इतर लोकांनी जे पुस्तकं लिहिलेली आहेत ती वाचली.
बरं. हं, हं. हो. बर.
जेव्हा मी इतर लोकांची पुस्तकं वाचली तेव्हा मला असं कळलं की त्यामध्ये काहीतरी चुका आहेत आणि त्यामुळे मला असं वाटायला लागलं की आपण त्या चुका दुरुस्त केल्या पाहिजेत.
हं, हं. बर.
आणि त्याचबरोबर मी खगोलशास्त्राचा पण अभ्यास केला.
हं, हं.
तर हा सगळा अभ्यास करणं, रामायण महाभारत वाचणं, नंतर गणितं करणं, नंतर त्यासाठी बरीच गणितं करावी, नंतर कॉम्प्युटरवरती पण संगणक प्रणाली आहेत, सॉफ्टवेअर्स आहेत.
बर. हो. हं.
उदाहरणार्थ नासाचं हॉरिझॉन सॉफ्टवेअर आहे आणि नंतर स्वीटेस्ट स्वित्झर्लंडमधले एक Astro.comचं स्वीटेस्ट सॉफ्टवेअर आहे.
हो.
तर ही दोन्ही सॉफ्टवेअर कशी चालवायची, त्याच्यात एंट्री कशा करायच्या, याच्यासाठी त्या लोकांना कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून माहिती घेतली.
हं. हं. बरं.
त्याप्रमाणे अमुक दिवशी ग्रहस्थिती काय असेल तर त्याचा अभ्यास कॉम्प्युटरवर मला करता आला.
बर. बर. हं.
पण त्याचबरोबर त्यामध्ये इतरही अनेक बारकावे आहेत की जे आत्ता आपल्याला कळत नाही, ते आत्ताच आपल्याला माहीत झाले आहेत.
बरं.
तर उदाहरणार्थ त्यातील बारीक गोष्टी म्हणजे अशा की चंद्र हा पृथ्वीपासून दरवर्षी 3.8 सेंटीमीटर या गतीने लांब जात आहे.
हो. हं, हं. हो. हं, हं.
तर याचा परिणाम असा होतो की केपलरच्या नियमानुसार जसा चंद्र लांब लांब जातो तसा चंद्रमास वाढत जातो.
हं. हो. बर.
हा एक परिणाम झाला. दुसरा परिणाम असा आहे की पृथ्वीची गती, स्वतःभोवती फिरण्याची गती जी आपण 24 तास असं समजतो, परंतु ती पण हळूहळू स्लो होते.
हं, हं. हो. हो. हो.
म्हणजे 100 वर्षामध्ये जवळजवळ 2.3 मिली सेकंद एवढा जास्ती काळ लागतो त्याला एक प्रदक्षिणा करायला.
हं, हं. बर. हो, हो. हं, हं.
तर यामुळे काय होतं, या गोष्टी ज्या आत्ताच माहिती झाल्या, यापूर्वीच्या गोळी जेव्हा कॉम्प्युटर नव्हते किंवा जेव्हा आधुनिक हे खगोलशास्त्र नव्हतं त्यावेळेला या गोष्टी माहीत नव्हत्या की चंद्र किती लांब जातोय किंवा पृथ्वीची गती किती कमी होते हे, कारण या गोष्टी फक्त हजारो वर्षानंतर कळू शकतात.
हो. हं. हो. हं. हं. हो.
तर आता लेझर बीम्स वगैरे सोडतात, त्यामुळे त्यांना माहिती झालं शास्त्रज्ञांना या गोष्टी.
हो. हं.
तर यामुळे या गोष्टींची करेक्शन करून पूर्वीची गणितं करावी लागतात.
हं.
तर या गोष्टी पण मला शिकाव्या लागल्या.
बर. बर.
याच्या व्यतिरिक्त मला असं आढळलं की हे जे कॉम्प्युटर प्रोग्राम्स आहेत तर ते काही ठराविक सूर्यग्रहणांवरती अवलंबून आहेत.
हां. हो. हं, हं.
उदाहरणार्थ युरोपियन किंवा बॅबिलोन, सुमेरियन, चायनीज या देशांमध्ये प्राचीन काळी जी ग्रहणं झाली, सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण, तर त्यांच्यावर आधारित काही गणितं केली गेली.
हं. हो. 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 हं, हं.
आणि स्टीफन्सन मॉरिसन नावाच्या लेखकांनी प्राचीन ग्रहणांचा अभ्यास केला आणि त्याच्यावरती त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे.
बरोबर. हो. हं. हं.
पण दुर्दैव असं की आपल्याकडे सूर्यग्रहण, चंद्रग्रहण बघितली गेलेली होती.
हं. हं. हं.
रामायणात ग्रहणं आहेत, महाभारतात ग्रहणं आहेत, पण त्या ग्रहणांचा उल्लेख त्या पुस्तकांमध्ये नाही.
हो. हं.
कुठल्याही भारतीय ग्रहणाचा उल्लेख त्या पुस्तकांमध्ये नाही.
बर. ठीक. हो.
त्यामुळे असं झालेलं आहे की जे सॉफ्टवेअर करणारे लोक आहेत त्या सॉफ्टवेअर करणाऱ्या लोकांनी त्या त्या ग्रहणाचा अभ्यास करून त्यानुसार त्यांनी सॉफ्टवेअर केलेले आहेत.
ठीक. हं. खरंय, खरंय.
परंतु भारतीय ग्रहणांचा अभ्यास न केल्यामुळे भारतीय ग्रहण त्यांना बसत.
आणखी एक प्रश्न सर, फक्त जाता जाता या ठिकाणी जसं तुम्ही सांगितलं की 1 जानेवारी ही तारीख, त्याच दृष्टीने तुम्ही सगळा हा अभ्यास केलेला आहे. याच्यावर शिक्कामोर्तब करण्यासाठी किंवा याच्यावरच मोहर उमटवण्याच्या दृष्टीने तुम्ही आता काही प्रयत्न केलेले आहेत? कोणाला तुम्ही हे पटवून देण्याचा प्रयत्न केला की ही 1 जानेवारी तारीख सर्वमान्य होईल?
पहिली गोष्ट म्हणजे अशी की मी हे संशोधन काही मान्यवरांना दाखवलं आहे, जसं दाकरू सोमण, नंतर मोहन आपटे आणि नंतर अरविंद परांजपे असे काही माझे मित्र आहेत, ते खगोलशास्त्रज्ञ आहेत.
हो. बरं. हं, हं. बरं. हं.
तर त्यांनी ही माझी गणितं तपासलेली आहेत आणि त्यांनी मला प्रोत्साहन दिल्यामुळेच मी पुढे गेलेलो आहे.
हो. बरं. हं, हं.
त्याचप्रमाणे इतर लोकांच्या ज्या चुका आहेत, आता मी सांगितलं त्यांच्या द्वापार युगामध्ये तर रामजन्म दाखवलेला आहे त्यांनी.
हो. हो.
तर आतापर्यंत कुठल्याच संशोधकांनी माझ्या त्रेतायुगाच्या संध्यांश काळामध्ये रामजन्म दाखवलेला नाही.
हो. हं, हं.
त्यामुळे यावरून पण दुसरी गोष्ट अशी की जर Astro.comचं सॉफ्टवेअर आहे स्वीटेस्ट म्हणून, तर मी Astro.comचं स्वीटेस्ट सॉफ्टवेअर का वापरतो की कारण त्यामध्ये निरयन ग्रहस्थिती दिसते.
हं. हो. बर. हं. बर.
कारण निरयन ग्रहस्थिती भारताप्रमाणे आहे की ज्यामध्ये अश्विनी हा शून्य अंशापासून सुरुवात होते अश्विनी नक्षत्राची, तर त्याप्रमाणे त्यांची ग्रहस्थिती दिसते.
हं. बर, बर. हो.
त्यामुळे मी Astro.com हे
बर. हं. ठीक आहे.
हॉरिझॉन पण मी वापरू शकतो, पण हॉरिझॉन हे ट्रॉपिकल सॉफ्टवेअर आहे.
हं. हं.
ते ट्रॉपिकल सॉफ्टवेअर असल्यामुळे वसंत संपात बिंदूपासून ग्रहस्थिती दिलेली आहे, त्यामुळे ते कन्व्हर्जन करताना कठीण होतं.
हं. हो.
तर आपली रामायण आणि महाभारतात जी ग्रहस्थिती दिली आहे ती निरयन पद्धतीने दिलेली आहे, हे माझं स्पष्ट मत आहे. याचं कारण असं आहे की जेव्हा आपण आकाश दर्शन करतो त्यावेळेला ती ग्रहस्थिती जी आपण बघतो ती निरयन ग्रहस्थिती असते.
ठीक आहे. हं. हो. हो. हो.
कारण आकाशात दिसणाऱ्या ताऱ्यांच्या संदर्भात आणि नक्षत्राच्या संदर्भात आपण ग्रह बघत असतो, त्यामुळे ती ग्रहस्थिती निरयन आहे.
हो. हो. हं, हं.
आणि आपल्या पूर्वजांनी जे रामायण आणि महाभारतात जी ग्रहांची वर्णनं दिलेली आहेत ती प्रत्यक्ष आकाश दर्शन, आकाश बघूनच ती वर्णनं दिलेली आहेत.
हो. हो, हो. हं.
आणि त्यामुळे ती निरयन ग्रहस्थिती असल्यामुळे मी Astro.comचं स्वीटेस्ट सॉफ्टवेअर वापरलेलं आहे आणि त्यामुळे त्यावरून निरयन ग्रहस्थिती ताबडतोब कळते.
बर. हं. हं.
तर तुम्ही जर त्या सॉफ्टवेअरवरती जर ही तारीख टाकली तर तुम्ही ती ग्रहस्थिती बघू शकाल आणि तुम्ही कन्फर्म करू शकाल.
बर. हो. हं, हं. ठीक. खूप खूप धन्यवाद सर, सविस्तरपणे आपण आमच्याशी बोललात आणि अनेक संदर्भ, अनेक घटनाक्रम असेल किंवा अनेक तारखांचे उल्लेख असतील, या सगळ्याबद्दल आम्हाला सविस्तरपणे माहिती दिलीत त्याच्याबद्दल.